जय शिवराय, जय शंभूराजे. खरं तर इतका छोटा किल्ला घेण्यासाठी तोफांचा वापर करणे खानाला कमीपणाचे वाटत होते आणि म्हणूनच तोफखाना जवळ असून देखील त्याने तोफांचा वापर करणे टाळले होते. पण आता त्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच किल्लेदाराने त्यांच्यापुढे शिल्लक ठेवला नव्हता. काहीशा नाराजीनेच त्याने दरबानाला आवाज दिला. जी हुजूर. आल्या आल्या खानाला कुर्निसात करत तो मान खाली घालून उभा राहिला. तोपची खुदाबख्श को बुलाव. त्याच्याकडे लक्षही न देता खानाने आज्ञा केली. परत एकदा त्याला कुर्निसात करत दरबान बाहेर पडला. काही वेळाने तो परत आत आला. हुजूर, तोपची खुदाबख्श आए है. त्याने वर्दी दिली. उसे अंदर भेजो. खानाचा हुकूम होताच दरबान बाहेर गेला आणि पाठोपाठ खुदाबख्श शामियानात हजर झाला. हुजूर. खुदाबख्श, तुम्हारे पास कितनी तोफे है? खानाने प्रश्न केला. हुजूर, बीस बड़ी और पचास छोटी. ठीक है, आज हमें किले पर चांद सितारा देखना है. हुजूर, जरूर दिखेगा. तोफांचा वापर करून किल्ल्यावर हल्ला केला जाणार हे समजताच खानाच्या सैन्यात नवचैतन्य आले. किल्ला घेणे आता आपल्याला काही अवघड नाही असेच ते समजून चालत होते. एक एक करून सगळ्या तोफांनी आपली जागा घेतली. किल्ल्याच्या तटबंदीवरून किल्लेदार देखील हे पाहतच होता. खानाचे दोन डावपेच तर त्याने उद्ध्वस्त केले होते, पण आता वेळ आणीबाणीची होती. तोफांना तोंड देणे तितकेसे सोपे काम नव्हते. तोफ गोळ्यांनी एकदा बुरुज ढासळला तरी गनिम शिरजोर ठरणार होता. आता मात्र किल्लेदाराने परत सगळ्यांना गोळा केले. मंडळी, येळ आणीबाणीची आहे. खानाच्या तोफा गडाखाली दिसून राहिल्यात. आपला किल्ला तोफांपुढे किती तग धरल यो काय आता सांगता यायचं नाही. तेव्हा समदे पोरं आणि बाया माणसं आहेत त्यासनी आधी धान्याच्या कोठारात धाडून द्या आणि प्रत्येकानं दबा धरून बसायचं हाय. एकदा बुरुज ढासळला तर फौज तिथून यायचा प्रयत्न करील, तेव्हा समद्यांनी तिथं तुटून पडायचं. एक बी गनिम जित्ता नाही राहायला पाहिजे. आपल्या शिवाजी राजानं येड प्रसंगी दोनशे लोकांसनी घेऊन दोन हजाराच्या सैन्याला धूळ चारली. आपण तर पाचशे माणसं. आपले शंभूराजे एकाच वेळेला पाच पाच शत्रू अंगावर घेतात, मग आपण काऊन मागं राहायचं? आपला देव आपल्या संग हाय, तेव्हा घ्या देवाचं नाव आणि तुटून पडा शत्रूवर. हर हर महादेव. किल्लेदाराचे भाषण प्रत्येकाच्या अंगात नवचैतन्य फुलवून गेले. प्रत्येकाने एकदा शिवाजीराजांचा आणि संभाजीराजांचा जयघोष केला आणि शक्यतो आडोसा घेतला. त्याचबरोबर त्यांच्या तलवारी म्यानातून बाहेर पडल्या.
सगळ्या तोफा आग ओकण्यासाठी सज्ज झाल्या होत्या. सगळ्यात मोठी तोफ खुदाबक्षने गडाच्या दरवाजाच्या बाजूने उभी केली. सर्वात आधी मोठी तोफ डागली जाणार होती. खुदाबक्ष स्वतः त्याला आग देणार होता. लवकरच एक मोठा गोळा तोफेत ढकलण्यात आला. तोफेची मागची बाजू दारूने ठासून भरण्यात आली आणि खुदाबक्षने आपल्या कानात कापसाचे बोळे सरकवले. दारू भरणारे लोक पटापट बाजूला झाले. त्यांनीही आपले पागोटे आपल्या कानाभोवती गुंडाळले. तसेच ते तोफेच्या बाजूने पाठ करून उभे राहिले. खुदाबक्षने पलिता पेटवला आणि तो तोफेच्या आग देणाऱ्या तोंडाजवळ नेला. त्याचबरोबर सरसरत वात पेटली. काही क्षणाचा अवकाश आणि कानठळ्या बसवणारा आवाज करत तोफ धडधडली. तोफेच्या या आवाजाने पहिल्यांदाच खऱ्या युद्धाला तोंड फुटले होते. आता कोणत्याही पक्षाला माघार घेणे माहीत नव्हते. फक्त मारणे किंवा मरणे यापैकी एकच गोष्ट त्यांच्यापुढे शिल्लक राहिली होती. आता मात्र किल्लेदारासह सगळ्यांनी शक्यतो आडोसा घेतला, पण झाले भलतेच. तोफेच्या तोंडून निघालेला गोळा किल्ल्याच्या तटबंदीपर्यंत पोहोचूच शकला नाही. त्यानंतर एकानंतर एक आवाज होतच राहिले, पण एकही गोळा तटबंदीपर्यंत पोहोचत नव्हता. बऱ्याच वेळेनंतर तोफेंचे गोळे आपल्यापर्यंत पोहोचतच नाही हे लक्षात आल्याबरोबर एक एक करून सगळ्यांनी परत एकदा तटबंदीजवळ गर्दी केली. तोफा धडधडत होत्या आणि गडावरील लोक फक्त त्यांची गंमत पाहत होते. खानाचा हा तिसरा डावपेच देखील पूर्णतः फोल ठरला. देव पूर्णपणे आपल्याबरोबर आहे याची जणू खात्रीच गडावरील लोकांना झाली. खानाचा जळफाट झाला तर किल्लेदाराच्या चेहऱ्यावर स्मितरेषा उमटली. आठ दहा दिवस किल्ल्याच्या दिशेने तोफांचा मारा चालूच होता, पण त्याचा काहीही उपयोग आतापर्यंत झालेला नव्हता. तोफेचे तोंड वरील बाजूला असल्यामुळे तिची मारक क्षमता कमी होत होती. आता जोपर्यंत यावर कोणता नवीन तोडगा निघत नाही तोपर्यंत विश्रांती घेणेच खानाने क्रमप्राप्त झाले. अनेक वेळेस प्रयत्न करूनही किल्लेदार सैन्याला किल्ल्यापर्यंत येऊ देत नव्हता. अनेक दिवस विचार केल्यानंतर जेव्हा खानाची बुद्धी चालेना त्यावेळेस त्याने आपल्या सैन्यातील अधिकारी लोकांची सभा बोलवली. सगळे लोक आलेले पाहताच खानाने कोणतेही आढेवेढे न घेता मूळ मुद्द्याला हात घातला. सब जानते हैं वो काफर किलेदार अभी तक हम सबको चिढ़ा रहा है. हमें यहाँ आए बहुत दिन हो गए हैं, पर हम छोटे से किले पर अपना चांद सितारा लहराने में भी नाकामयाब रहे हैं.
हम बादशाह को क्या मुंह दिखाएंगे? हम चढ़ने की कोशिश करते हैं तो वो पत्थर फेंकते हैं. क्या ये हम बादशाह को बोलेंगे? हमारे पास तोहफे हैं, फिर भी हम काफिरों को शिकस्त देने में कामयाब नहीं हो पाए. अब जो कोई इसका हल निकालेगा उसे बादशाह सलामत की तरफ से दस गाव की जहागिरी दी जाएगी. खान बोलायचे थांबला आणि अधिकाऱ्यांमध्ये चुळबुळ चालू झाली. प्रत्येक जण एक एक कल्पना मांडत होता आणि दुसरा ती कशी चुकीची आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होता. हुजूर, मन में एक ख्याल है, इजाजत हो तो. इतके बोलून तो अधिकारी अडखळला. हाँ बोलो, खानाने फरमावले. पर हुजूर थोड़ा वक्त लगेगा. ठीक है, जो भी है बोलो. हुजूर, अगर हम यहाँ पर उस किले जितना ऊंचा दमदमा बना ले और उस पर अपनी तोहफे ले जाए तो हम किल्ला आसानी से ले सकेंगे. यावर सगळ्यांमध्ये एकच हशा पिकला, कारण किल्ल्याच्या उंचीचा दमदमा बनवणे बिलकुल सोपे काम नव्हते. बरे, नुसते दमदमा बनवून चालणार नव्हते, त्यावर मोठ्या तोफा चढवल्या जाणार होत्या. म्हणजेच तो दमदमा तितका मजबूतही पाहिजे होता. सगळेच हसत असताना फक्त दोनच जण गंभीर होते. एक म्हणजे ज्याने हा विचार मांडला आणि दुसरा शहाबुद्दीन खान. चुप रहो सब लोग, खान भडकला. वातावरण एकदम शांत झाले. हां, तुम बोलो. विचार मांडणाऱ्या अधिकाऱ्याकडे पाहत खान म्हणाला, हुजूर, अपने पास अभी भी आठ हजार लोग हैं. अगर एक हजार लोग किले को घेरे रहेंगे तो भी सात हजार लोग चाहे तो हम ये काम कर सकते हैं. उसके लिए जो लकड़ी लगेगी वो इसी जंगल को काटकर हम ले सकते हैं. त्याने आपली कल्पना सांगितली आणि खान खुश झाला. बहुत खूब, जैसे ही किले पर चांद सितारा फड़केगा तुम्हें तुम्हारा इनाम दिया जाएगा. आनंदात खान म्हणाला आणि सभा संपली.